तर रसिक श्रोते हो, घनदाट पर्वतरांगांमध्ये वसलेलं ते मसनजोगी आणि आदिवासी पाड्याचं असणारं एक गाव. या गावात तसा प्रमुख व्यवसाय म्हणून लोकांचा काहीच नाही. बस स्मशानामध्ये राहायचं, कंदमुळे खायची, गावामध्ये भिक्षा मागायची आणि पुन्हा रात्रीच्या वेळेला स्मशानामध्ये येऊन झोपायचं. अशाच ह्या अघोरी असणाऱ्या किंवा मसनजोगी असणाऱ्या कुटुंबामध्ये एका लहानशा मुलीचा जन्म झाला. तिच्या डोळ्यांचा रंग निळा असल्यामुळे तिला निळा असे नाव देण्यात आले. आजोबांपासून त्यांचा परंपरागत एकच व्यवसाय की स्मशानामध्ये आलेलं प्रेत ते गाळल्यानंतर 21 दिवस त्याची रखवाली करायची. 21 दिवसाच्या आतमध्ये जर ते प्रेत कोणी घेऊन गेलं तर अघोरी क्रिया करणारे, चुकीच्या पद्धतीने काहीतरी सराव करणारे लोक त्याचा दुरुपयोग करू नये म्हणून ते प्रेत 21 दिवस यांना सांभाळावं लागायचं. तेवढ्याच कामाचा काहीतरी मोबदला त्या आदिवासी पाड्यातल्या त्या मसनजोगी कुटुंबाला मिळायचा. आता हे राखणदारी करत असताना त्या लहानशा मुलीच्या आजोबांना एकदा एक पुण्यात्मा हा ज्या वेळेला त्या स्मशानामध्ये गाळण्यात आला, त्या पुण्यात्म्याने एक वरदान दिलं की मेल्यानंतरही माणसाचं काहीतरी कर्तव्य तू करतोस आणि हे कर्तव्य करत असताना या प्रेतावर बसणारे किंवा ह्या कबरीवर बसणारे जी गिधाडं आहेत त्यांना तू हकलतो. मसण्याऊद जो मसन उकरतो, प्रेत खातो, त्याच्यापासूनही तू मेल्यानंतर आमचा बचाव करतो. इतकंच नव्हे तर जे जे प्राणी आणि पक्षी आमच्या ह्या प्रेतावर टपून असतात त्यांच्यापासून ते प्रेत तू 21 दिवस वाचवतो. म्हणून तुला एक वरदान देतो की पशु आणि पक्षी जो कोणी प्रेताच्या लालसेने इथे येणार आहे त्यांचं बोलणं तुला ऐकायला येईल. आणि मग इथून पुढे कथा जी आहे ती खऱ्या अर्थाने सुरू होते. याचा भाग लवकरच.